नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे चिंचगुळाची आमटी. माझ्या एक व्ह्युअर आहेत मनीषा श्री सावकार, तर त्यांनी मला चिंचगुळाची आमटी सांगितली तर बरं होईल असं केलं होतं कॉमेंट. तर मी आता त्यांच्यासाठी, मनीषा सावकारसाठी ही चिंचगुळाची आमटी करते आहे. अर्थात ही तुमच्यासाठी पण आहे. आणि चिंचगुळाची आमटी मिक्स फ्लोअर म्हणजे मिक्स पिठाची भाकरी, त्यात मी तीळ घातलेले आहेत आणि आपण चंबा का चूख करणार आहोत. चंबा का चूख म्हणजे काय, तर हिमालयीन मिरचीची लोणचं कमठेचा असं त्यांचं आहे. तर ते मी तुम्हाला आता दाखवते. चला आपण स्वयंपाकघरात जाऊ. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला ही हे दाखवते. भाकरीसाठी मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, भाकरीचं पीठ. तर हे भाकरीचं पीठ मळताना त्यामध्ये मी हे एक चमचा ज्वारीचं पीठ, एक चमचा बाजरीचं पीठ, एक चमचा रागीचं पीठ आणि एक चमचाभर बेसन असं चार चमचे पीठ हे मी मळून घेतलं. रागरी रागीचा रंग स्ट्रॉंग असल्यामुळे हे पीठ तुम्हाला असं दिसत आहे. तर याच्या आपण भाकरी करणार आहोत. भाकरीचं हे पीठ करताना मी यामध्ये तीळ घातलेले आहेत, कारण आपली भाकरी ग्लुटन फ्री व्हावी आणि पौष्टिक व्हावी म्हणून हा प्रकार केलेला आहे. तर ही भाकरी आता आपण चिंचगुळाची आमटी करणार आहोत. तर चिंचगुळाच्या आमटीसाठी मी हे वरण शिजवून घेतलं आहे. हे वरण शिजवताना मी त्यामध्ये एक याच कपाने एक कप तुरीची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घातली आणि हे वरण शिजवून घेतलं. आता आपण बघणार आहोत चिंचगुळाच्या आमटीसाठी आपण काय काय घेणार आहोत. अर्थात चिंचगुळाची आमटी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट येतं आहे, धणे पावडर, लाल तिखट, जिरे पावडर, भाजलेल्या जिरेची पावडर आणि हे तीन आयटम यातनं घेणार आहोत. आणि त्यामध्ये मी हा घरचा काळा ब्राह्मणी मसाला टाकणार आहे. हा घरी केलेला माझा मसाला आहे, हा मसाला मी यात टाकणार आहे. चिंचगुळाच्या आमटीसाठी मी नेहमीच भाजलेल्या मेथीची पावडर वापरते, तर ही भाजलेल्या मेथीची पावडर मी वापरणार आहे. चिंचगुळाच्या आमटीला मी तुपाची फोडणी देणार आहे, मी मुद्दाम देणार आहे तुपाची फोडणी. आणि माझ्याकडे ही कायम चिंचगुळाची चटणी केलेली असते, ही चटणी मी तुम्हाला दाखवते, ही चटणी मी टाकणार आहे चिंचगुळाच्या आमटीमध्ये. ही थोडीशी लाल मिरची जी आहे ती मी टाकणार आहे. तर चला मग आता आपण आपली चिंचगुळाची आमटी करायला सुरुवात करू. आपली एक रेसिपी पूर्ण होईल. तर आता हे तूप जरा घट्ट झालंय.
कारण जर याला आपण तुपाची फोडणी दिली ना तर ती आमटी खरोखर छान लागते. कधीतरी तुम्ही हे करून पहा. आणि हे तूप म्हणजे वनस्पती तूप, हे तूप आपलं साजूक तूप नाही. लक्षात ठेवायचं, साजूक तुपाची फोडणी दिली की ती जळते आणि त्याचा जळका घाणेरडा वास आपल्याला येतो, मग ते आपल्याला चांगलं वाटत नाही, खावंसं वाटत नाही. चला आता मी याच्या खाली गॅस लावला आहे आणि आता आपण वाट बघणार आहोत नेहमी सारखं तूप तापायची. हे तूप तापलं की त्यामध्ये प्रथम आपण मोहरी, हिंग असं टाकून घेणार आहोत. आपलं तूप तापलेलं आहे तर मी त्यामध्ये आता पहिले मोहरी टाकते. काही काही गोष्टी अशा असतात की त्या कधी कधी त्या पद्धतीने केल्या की त्या जास्त छान होतात, म्हणून ही मोहरी फुटू देत. आणि ही माझी पद्धत आहे. कधी कधी काय होतं, दुसऱ्याच्या हातचं जेवण आपल्याला छान वाटतं, रोज आपणच करतो, आपणच खातो, आणि मग थोडीशी पद्धत असली की त्या पदार्थाची चव किंवा स्वाद एकदम बदलून जातो. हा माझा इतक्या वर्षाचा स्वयंपाकाचा अनुभव आहे. तर आता बघा, यामध्ये हे थोडंसं कढीपत्ता मी टाकला आहे आणि आता मी यात टाकून देते हिंग. हिंग टाकला आणि आता यामध्ये मी गॅस बंद करते कारण कढई फार तापली आहे. हे मेथीची पावडर टाकली भाजलेल्या आणि हे काळा मसाला, ब्राह्मणी काळा मसाला टाकला आहे चांगला दीड चमचा. आणि आता ही या मसाल्याचा खूप खमंग वास सगळीकडे छान सुटला. हे आता सध्या आपण असं घोटून घेऊया. आणि मी हे पाणी घेतलंय, वरण मी घोटूनच घेतलं होतं.
वरण शिजवताना त्यामध्ये हळद, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल मी घातलं होतं, कारण मग डाळ छान शिजते आणि अशीच ही आपली डाळ अगदी छान अशी मिळून आली आहे. तर फोडणीमध्ये आता आपण मेथीची पावडर आणि काळा मसाला घातला, मोहरी आणि हिंग घातला आहे. तर अजून थोडंसं वरण मी यात घालून देते आणि हे फिरवून घेते थोडंसं. आता आपण अजून थोडं पाणी यामध्ये वाढवणार आहोत. मी हे थोडं पाणी टाकते. आत्ताच आमटीचा वास खूप छान असा पसरलाय. आता आपला आपल्याला चिंचगुळाची आमटी करायची आहे. माझ्याकडे चिंचगुळाची ही चटणी मी करून ठेवते आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती तुम्ही बघा, तर तुम्हाला कळेल की चांगली वर्षभर ही चटणी चटणी टिकते. अर्थात मी याच्यामध्ये तीन आणि चार चमचे मी चटणी टाकणार आहे. त्याचं कारण हे आहे की आपली चिंचगुळाची आमटी आहे, बरोबर आहे. आता मी ही चटणी बाजूला ठेवते आणि आता परत एकदा आपण याला छान ढवळून घेऊ. आता ही चिंचगुळाची चटणी टाकली ना की थोडासा काळसर रंग आपल्या आमटीला येतो. तर आता बघा, आता याच्या खाली गॅस लावते. आता बाकीचे मसाले आपल्याला जे टाकायचे आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं. ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर याने अप्रतिम चव याला येते आणि ही धणे पावडर. आपली चिंचगुळाची आमटी आता मस्त तयार होईल. आणि मी हे लाल तिखट यामध्ये घालते, कारण फोडणीत तिखट घातलं तर तिखट जळतं म्हणून. आणि हे छान मी आता असं तिखट घातलेलं आहे. आता ह्या चिंचगुळाच्या आमटीला रंग, वास आणि बघा ही अशी कशी छान मिळून आली, आपोआप सगळं होतं. फक्त थोडं थोडं लक्ष ठेवून थोडं थोडं केलं तर फार चांगला पदार्थ आपला तयार होतो, म्हणजे त्याचा घमघमाट सगळीकडे छान सुटतो. आता बघा मी हे करते आणि थोडीशी मी ही आमटी टेस्ट करणार आहे. मी मीठ शिजताना टाकलं होतं, तर मग आता गरज आहे का मिठाची, कारण आपण यात पाणी पण घातलं आहे, मसाले पण घातले आहेत आणि वरण शिजताना मी वरणापुरतंच फक्त त्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता या लाल मिरच्या मी भिजवून घेतल्या होत्या. आपण याच्यात लाल तिखट टाकलं आहे, तर हे फक्त मी एक काश्मीरी लाल मिरचीचा हा तुकडा यात टाकते आणि हे ही एक मिरची, बस माझी ही चिंचगुळाची आमटी छान तयार झाली. आता या आमटीची थोडीशी टेस्ट मी करून बघते. जर मीठ लागत असेल तर मीठ मी घेणार आहे. वा, आपली आमटी अगदी अप्रतिम झाली आहे. त्याला मिठाची पण गरज नाही आहे, काही नाही आहे, सगळं छान आहे अगदी. तरी पण थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे एवढं. माझा चमचा किती लहान आहे, चमचा कसा आहे हे तुम्ही बघा आणि मी फक्त तेवढंच मीठ यात टाकणार आहे. आता ही जी आमटीची कढई आहे ही आपण बाजूला ठेवून देऊ. आपल्याला करायचं आहे चंबा का चुख. चंबा का चुख हा जो प्रकार आहे हा हिमालयीन पद्धतीची हिरव्या मिरचीची चटणी करतात. त्यांच्या इथे खूप थंडी असते, त्यामुळे त्या चटणीमध्ये काही मसाले विशिष्ट भाजून ते टाकतात. तर आता आपण यामध्ये काय काय भाजायला घालणार आहोत ते सांगते. आणि त्याआधी हे पॅन तापायच्या आधी तुम्हाला हे पण दाखवते. चंबा का चुख करण्यासाठी मी या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आलं जास्त घेतलं आहे, तिकडे थंडी असते, आल्याचा वापर होतो. लसूण ते आपल्यासारखाच वापरतात. थोडीशी कोथिंबीर मी घेतली आहे. हे सगळं जे आहे ते अगदी आबडधोबड वाटायचं, म्हणजे जाडसर. तर आता हे आपण काय करू, मी याच्यामध्ये तुमच्यासमोरच हे घालते. आलं भरपूर घालतात म्हणून हे आलं घालते चांगलं, आणि लसूण पण घालतात म्हणून हा लसूण घालते, आणि कोथिंबीर. यामध्ये पाणी अजिबात घालत नाही, तो पाणी घालायचं नाही. तर आता हा हा जो आपला मिक्सरचा जार तयार झालेला आहे याच्यामध्ये मी आता हे वाटल्या गेलं पाहिजे चांगलं, म्हणून यामध्ये मी हे साधं मीठ टाकून घेते. आपली आमटी उकळली आहे इकडे, मी ती बंद करते. याच्या हिशोबानेच मी मीठ हे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हा मी आता गॅस बंद करते. तुम्हाला हे वाटून आणून दाखवते, कारण याचा आपल्याला अजून उपयोग करायचा आहे. हे माझं वाटण वाटून तयार झालं. मी इतकं जाडसर वाटून घेतलं. चला आता या चटणीमध्ये काही वेगळे मसाले टाकले जातात आणि मग आता ते मसाले आपण पाहणार आहोत. तर मी याच्याखाली गॅस लावला आहे. हे पॅन आपण मगाशीच गरम केलं होतं. आता याच्यामध्ये काय करतात, जास्त वापर असतो शोपेचा. तर एक, दोन, तीन, चार, चार आणि पाच चमचे, माझा चमचा लहान आहे त्याने मी शोप टाकलेली आहे. गॅस मी कमी करते आहे. आणि त्या निम्म आपल्याला हे दोन चमचे मी धणे घेतलेले आहेत. त्यातच आपण दोन चमचे मेथी दाणा घेणार आहोत आणि त्यातच आपण जिरं पण घेणार आहोत.
दोन चमचे जिरं. आता हे मी छानपैकी भाजून घेते. याचा सुगंध येईस्तोवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि थंड झालं की मग हा मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे या चंबा का चुखमध्ये. चंबा म्हणजे बहुतेक हिरवी मिरची असं मला वाटतं आणि चुख म्हणजे चटणी हे मला माहीत आहे. त्यामुळे चंबा का चुख चटणी किंवा लोणचं, आता हा लोणच्यासारखाच प्रकार झालेला आहे, तर ते आता बघू आपण. हे भाजून झालं की याला आपण बाजूला ठेवूया. हे काढून घेऊ एका ताटलीत आणि मग त्याला भरपूर तेलामध्ये मस्तपैकी ती करून घ्यायची असते. त्याच्यामध्ये काय तिखट, माझी मिरची तिखट आहे, तिखट मिर मिरची नसेल तर लाल मिरचीची पावडर पण ते लोकं त्याच्यामध्ये घालतात. तर ठीक आहे, आता मी हे पहिले मी हे व्यवस्थित भाजून घेते आणि याचा तर आवाज चटचट चटचट आवाज येऊन राहिलेला आहे. तर धणे तर झाले भाजून. हे खूप छान लागतं खायला आणि सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये थंड करून म्हणजे याला त्या लिंबाचा रस त्यामध्ये टाकतात. तिकडे व्हिनेगर वापरायची पद्धत आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, मी ही चटणी दुसऱ्या प्रांतातली सांगते जिथलं वातावरणही खूप वेगळं आहे. आपल्या इथे भयानक गरमी असते. मी आता हे बंद केलेलं आहे. आपल्या इथे खूपच गरमी असते. आता अशा गरमीत त्यांच्याकडे ही चटणी त्यांनी काचेच्या बाटलीत भरून ठेवली की ती चांगली सहा महिने टिकते. पण आपल्याकडे इतकी भयानक गरमी आहे की या गरमीमध्ये ही चटणी सहा महिने बाहेर टिकणं शक्य नाही. त्यामुळे आपण आपल्या वातावरणाच्या हिशोबाने चव आपण जरी दुसऱ्या प्रांतातली घेत असलो तरी वातावरण आपल्याला हे करावं लागेल. आता यामध्ये तेल थोडं जास्त टाकतात, तर हे तेल मी जास्त टाकलेलं आहे आणि हे तेल टाकल्यानंतर आपल्याला ही चटणी यामध्ये घालायची आहे. तर तेल तापू देते, मग ही चटणी त्यामध्ये घालते. थोडी चटणी त्यामध्ये छानपैकी फ्राय होईसपर्यंत मी ते वाटण मिक्सरवरनं दळून आणते आणि तेच वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपण चटणी वाटतानाच त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला परत काही याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही. अजून तेल तापायचं आहे. तेलाला तापू दे. तेल तापलं की थोडी मिरी आणि त्याच्यात तिथे हिंग टाकला जात नाही. गॅस कम बंदच केला होता मी. हा तेल तापत का नाही, हिंग टाकत नाहीत ते लोक, त्यामुळे मी पण हिंग टाकणार नाही आहे. मी फक्त मोहरी फोडून, तेल गरम झालं आहे, मोहरी फोडून घेते आणि त्याच्यामध्ये हे हा ठेचा टाकते.
कारण मोहरीनी आपण लोणच्यातही मोहरी टाकतो ना, तर त्याने आंबूसपणा जास्त वाढतो आणि टिकतं ते कोणतीही गोष्ट. म्हणून आता ही मोहरी फुटू देत. मोहरी फुटली की मी ही आबडधोबड वाटलेली चटणी त्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर ते मिक्सरमधून मी दळून आणते आणि मग तो मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. मग ही चटणी पुन्हा एकदा त्या मसाल्यासकट आपण हे छान याच्यामध्ये करून घेणार आहोत, सातळून घेणार आहोत म्हणा किंवा परतून घेणार आहोत, असं कुठलाही एक शब्द वापरू शकता. आणि मग त्यामध्ये ते खाली काढून घ्यायचं. हे थंड झालं की मग त्यामध्ये आपल्या इथे सहा महिने टिकणार नाही याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगते की हे जरी असं करून घेतलं याच्यामध्ये तरीसुद्धा आपण आपली प्रिकॉशन, आपल्या महाराष्ट्रात गरमी खूप असते आणि आता पावसाचा विचित्र सीझन सुरू आहे. मी या सीझनमध्ये तुम्हाला ही चटणी दाखवली. हां, तुम्ही हिवाळ्यात केली तर कदाचित ही टिकू पण शकते बाहेर, कारण यात आपण पाणी अजिबात म्हणजे अजिबात घातलेलं नाही. मी आता दुसऱ्या मिक्सरच्या पॉटमध्ये हा मसाला वाटून आणते आणि मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस या चटणीची दाखवते. हा मी मसाला दळून आणलेला आहे. हा मसाला मी यामध्ये सगळा घालते, कारण मी हा मसाला त्याच्या हिशोबानेच केला होता. ही खायला अतिशय छान लागते. मी एकदा दोनदा मी ही चटणी खाल्ली आहे आणि मग त्यानंतर विचारलं तेव्हा मला हे त्याचं रहस्य कळलं. आता हे छान परतलं जाऊ देत याच्यावर. यामध्ये आता थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट मी घालणार आहे टिकण्यासाठी. आता हे छान हलवून घ्यायचं.
याचा खूप सुंदर वास सगळीकडे सुटला. बरं, ह्या चटणीचा उपयोग ते लोक भाज्यांमध्येही चटणी घालतात. वांग्याची भाजी, बटाट्याची रस्सा भाजी ती केली तर त्यामध्ये ही चटणी टाकली जाते आणि का नाही छान लागणार. एकतर याच्यात पाणी कुठेच नाही आहे, आपण आबडधोबड कुटलेलं आहे, त्यामुळे याचा मसाला छान, जसं खड्या मसाल्याचा स्वाद पुलावमध्ये भाज्यांमध्ये येतो तसा याचाही येतो. आणि ही चटणी तेल भरपूर पिते, त्यामुळे जेव्हा ही चटणी आपण काढून ठेवतो तेव्हा पुन्हा थोडंसं तेल गरम करून जसं लोणच्यावर टाकतो तसं याच्यात टाकावं लागेल. आता हे हळूहळू तेल बघा बाजूनी थोडं थोडं निघायला लागलं. मी चटणीपुरतंच तेल घातलं होतं, यात ते भरपूर तेल घालतात, तरी मी चार चमचे तेल यात घातलंच होतं. आता आपल्याला जर ठेवायचं असेल तर आपण मग त्याच्यानंतर गरम तेल करून वरून घालू शकतो. आपला हा चंबा का चुख तयार झालेला आहे. आता याला गॅस बंद करते आणि गॅस बंद करून यामध्ये आता आंबटपणासाठी माझ्याकडे लिंबाच्या रसाची बाटली आहे, नाही तर तो कडवटपणा येतो, म्हणून गॅस बंद करून एक दोन दोन चमचे लिंबाचा रस मी यामध्ये घातलेला आहे. आणि मग हेच पराठे, भाकरी, पोळी, ब्रेड त्याच्याबरोबर सगळीकडे हे खाल्लं जातं. हे टिकतं म्हणून लोकं प्रवासातही नेतात, कारण हिमालयीन भागांमध्ये उंच सखल खूप सारखं खालीवर त्यांना चालत जावं लागतं. तर आता हा आपला चंबा का चुख तयार झालेला आहे. आता याच्यानंतर आपण तयार करणार आहोत भाकरी. मी फक्त एक भाकरी तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यानंतर आपली रेसिपी पूर्ण झाली. तर ही भाकरी मी थापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. भाकरी मी तव्यावर टाकलेली आहे. एका बाजूने भाकरी झाली आहे व्यवस्थित. आता ही भाकरी झाली की आपण आपलं प्लेटिंग करूया, दुसरी भाकरी त्यावर टाकून. भाकरी कधीही डायरेक्ट गॅसवर टाकू नका. भाकरीमध्ये मी तीळ घातले होते. हे भाकरीचं पीठ भिजवताना मी त्यामध्ये मीठ आणि तूप घातलं होतं थोडंसं, बस. ही माझी मिक्स फ्लोअर भाकरी आहे, ही छान तयार झाली आहे आता.
खायला ही भाकरी छान स्वादिष्ट लागते. आता मी ही भाकरी काढून घेते. आपण दुसरी भाकरी आता तव्यावर घालून घेऊया. यामध्ये जे जे फ्लोर्स टाकलेले आहेत ते मी तुम्हाला सांगितले. पुन्हा एकदा मी सांगते. मी यामध्ये एक कप ज्वारी, एक कप बाजरी, एक कप रागी आणि एक कप बेसन असं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि भिजवताना मीठ आणि तीळ या भाकरीत टाकले. आता ही भाकरी होऊ देत तोपर्यंत आपण आपली प्लेट काढून प्लेटिंग करून घेऊया. मी आता गॅस बंद केला आहे. ही भाकरी मी काढून घेते. ही मघाची केलेली भाकरी आपण इथे ठेवतोय. आता बघा, चिंचगुळाची आपली आमटी, त्यानंतर आपली ही मिक्स फ्लोर भाकरी आणि हा चंबादा चुक. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
बघा किती सुंदर आपलं हे जेवण आजचं तयार झालेलं आहे. मिक्स फ्लोअर भाकरी याच्यासाठी एकतर ही ग्लुटन फ्री झाली, हे फुल प्रोटीन आहे, कारण ही आमटी आहे चिंच गुळाची आणि याच्यात सगळे फायबर मसाले आहेत. आणि हे तर अक्षरशः चटाकेदार तर लागतंच लागतं, पण नुसतं चटाकेदार नाही, यातले सगळे मसाले आपल्या शरीराला आवश्यक आहे. ही अक्षरशः औषधी चटणी कम कोरडं लोणचं आहे, म्हणून याला चंबादा चुख म्हणतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे मनापासून धन्यवाद.